नमस्कार मंडळी, रेशमास किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी अतिशय हेल्दी आणि टेस्टी अशी सात्विक रबडीची रेसिपी आहे आणि ही रबडी महत्त्वाचं म्हणजे आपल्या उपवासालाही चालणार आहे आणि थंडगार अशी रेसिपी उन्हाळ्यातली आहे. चला तर मग सामग्री पाहूयात. इथं मी 2 रताळे घेतलेले आहेत. मीडियम आकाराची ही रताळे आहेत. याच्यावरची साल काढून घेणार आहोत आपण. 10 ते 12 काजू रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले आहेत मी. तुम्ही 4 ते 5 तासासाठी ही भिजवून घेऊ शकता गरम पाण्यामध्ये. 2 चमच इतके गूळ पावडर घेतलेली आहे मी. बदाम कट करून घेतले. तुमचे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि विलायचीची पूड घेतलेली आहे अर्धा टीस्पून. आता रताळाची अशी वरची व्यवस्थित साल काढून घेणार आहे मी या साल काढणीने. आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये रताळे आणि काजू घेऊन अगदी फाईन पेस्ट करून घेणार आहोत त्याचे. अशी सगळी साल काढून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही रताळ्याची व्यवस्थित साल काढून झाल्यानंतर इथं मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मीडियम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत रताळ्याचे आपल्याला. जास्त मोठे तुकडे केले तर भांड्यामध्ये बारीक होणार नाहीत, म्हणून मी पातळ आकाराचे तुकडे करून घेणार आहे. आणि हे काजूही यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. दोन्ही रताळे मी या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. रताळे कट करून झाल्यानंतर याच्यामध्ये हे काजू घालून घेतलेले आहेत आणि अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्या खाली थोडंसं वरती पाणी येईल एवढंच पाणी घालायचं आहे आणि हे चांगलं फाईन पेस्ट करून घ्यायचं आहे. आता इथं मी एक स्टीलची जाड बुडाची कढई ठेवून घेतलेली आहे. या कढईमध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी घालणार आहे. छोटा ग्लास आहे हा, अर्ध्या ग्लासाला थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे मी. आणि या पाण्यामध्ये आपण पेस्ट घालून घेणार आहोत, कारण की आपली रबडी या कढईला चिटकू नये म्हणून. आता पाणी घातल्यामुळे आपली रबडी या कढईला चिटकणार नाही. आता भांड्यामध्ये जी पेस्ट करून घेतलेली आहे मी, अगदी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे, ती पेस्ट यामध्ये घालून घेणार आहे. एखादा दुसरा तुकडा जर याच्यामध्ये राहिला असेल तर काढून घ्यायचा तो. आणि अगदी फाईन पेस्ट यामध्ये घालून पाण्यामध्ये अतिशय मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता थोडेसे रताळ्याचे तुकडे राहिलेले आहेत 1-2, ते मी चमचने काढून घेणार आहे. भांड्यामधलं सगळी पेस्ट यामध्ये मी घालून घेतलेली आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आता हे एकसारखं हलवत आपल्याला मस्त असं मिक्स करून घेत घेतच आटवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आटत जातं हे, पाणी खाली लागणार नाही कारण आपण कढईमध्ये पाणी घातलं होतं पहिल्यांदा. आता व्यवस्थित एकसारखं हलवत हलवत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे.
2च मिनिटात हे मिश्रण आता घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. असंच एकसारखं हलवत हलवत आपल्याला अजून रबडीच्या कन्सिस्टन्सीपर्यंत येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अशी रेसिपी केल्यामुळे आपल्याला काही शुगर वगैरे खाल्ल्याचं गिल्टही मनात येत नाही आणि छान अशी रेसिपी आहे ही. उन्हाळ्यामध्ये फ्रीजमध्ये थंडगार असं हे करून ठेवायचं आणि दुपारच्या वेळेला खायचं, मस्त टेस्टी आणि स्वादिष्ट रेसिपी तयार होते. 5च मिनिटात आता आपलं मिश्रण खूप सारं घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे इतका गूळ मी खिसून घेतलेला आहे, तो गूळ मी यामध्ये घालून घेणार आहे. गोडीचं प्रमाण तुम्ही याच्यापेक्षा जास्त करू शकता, तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर, परंतु एवढं प्रमाण बरोबर आहे. यामुळे आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सी रबडी भेटते, त्यामुळे मी 2 चमचे इतकी गूळ घालून घेतलेला आहे. आता गूळ घातल्यानंतर मिश्रण थोडं पातळ होतं, परत आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान एकसारखं हलवत हे घट्टसर करून घ्यायचं आहे. आता मिश्रण एक 2 ते 3 मिनटं चांगलं चांगलं घट्टसर झालेलं आहे. आता हे केशराचं 2 ते 3 काड्या मी गरम पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, त्या मी यामध्ये घालून घेते. केशरामुळे आपल्या रबडीला खूप चांगला रंग येतो. जसं केशर यामध्ये मिसळलं जातं तसं एक येलो आकारचा केशरी रंग आपल्या रबडीला यायला सुरुवात होते. एक 2 ते 3 मिनिटातच आपल्या केशरामुळे खूप छान असा रंग आलेला आहे आपल्या रबडीला, मस्त असा. आता मिश्रण बऱ्यापैकी घट्टसर झालेलं आहे. आता अजून 2-1 मिनटं आपण चांगलं हलवत हलवत मिश्रण अजून थोडं घट्ट करून घेणार आहोत. विलायची पावडर ही इथंच घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं मिश्रण अजिबात खाली चिकटलेलं नाहीये, कारण आपण कढईमध्ये पाणी घातलं होतं पहिल्यांदा म्हणून. अशी दाटसर कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता हे थोडं पातळच वाटत असलं तरीसुद्धा आपण फ्रीजला ठेवल्यानंतर ही बऱ्यापैकी घट्ट होणार आहे, कारण यामध्ये काजू घातलेले आहेत. काजूमुळे हे मिश्रण थंड झाल्यानंतर ही घट्ट होतं. आता आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊयात आणि वरून फॉईल पेपर लावून आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. आता ही रबडी सगळी मी व्यवस्थित काढून घेते. इथे असं ठेवून व्यवस्थित सगळी काढून घेणार आहे. यामध्ये साखर वापरली नाही तरीसुद्धा आणि मिल्क प्रोडक्ट्स नसलं तरीसुद्धा चवीला भन्नाट लागते ही रबडी. तुम्ही नक्की करून पहा. आता सगळं व्यवस्थित या बाउलमध्ये काढून घेतलेले आहे मी. आता यावरून रबडी थंड झाल्यानंतर बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि याला फॉईल पेपर लावायचं आणि जर आणि लगेच खायची असेल 15 ते 20 मिनिटात तर डीप फ्रीजरला आपल्याला हिला ठेवायची आहे आणि जर 4-5 तासांनी खायची असेल तर नॉर्मल फ्रीजला ठेवलं तरी चालेल.
मस्त थंडगार अशी रबडी आपली रेडी होते आणि टेस्टही अप्रतिम लागते. चला तर मग आता ही रबडी मी ठेवून देते. 15 ते 20 मिनिटात मला लगेच खायची होती म्हणून 15 ते 20 मिनिटानंतर डीप फ्रीझरला ठेवली होती मी. चांगली थंड झालेली आहे ही. आता 2 ग्लास घेतलेले आहेत, याच्यामध्ये मी तुम्हाला घालून दाखवते हे रबडी. मस्त असं मिक्स करून व्यवस्थित घातलेली आहे. आता याच्यावरून मस्त असे बदामाचे कतरन्स घालायचे आहेत. इथली रेसिपी 2 माणसांना अगदी व्यवस्थित होते. 2 रताळे आणि 11 काजू इतकं होतं हे मिश्रण आणि याने 2 माणसाला पुरेल एवढी रबडी झालेली आहे. मस्त अशी आपली रबडी रेसिपी रेडी आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? वरून काजू बदाम घातलेले आहेत थोडे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूयात नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.